हाय, हॅलो, नमस्कार. Mi sushma आपल्या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी छोट्याशा कापडापासून मस्त असा छोटासा पाऊच बनवणार आहोत. त्यासाठी मी कापडावरती स्पंज आणि अस्तर ठेवून शिलाई मारून घेतलेले आहे, म्हणजेच हा क्विट करून घेतलेला आहे. हे कापड मी दहा इंच बाय आठ इंच असं घेतलेलं आहे. मला इथे छोटासाच पाऊच बनवायचा होता, त्यामुळे थोडंसंच कापड घेतलेलं आहे. तुम्हाला जर मोठा पाऊच बनवायचा असेल तर तुम्ही जास्त कापड घ्यायचं आहे. बाकी सेम ह्याच पद्धतीने आपण कटिंग करायचं आहे. जिथे आपण एक एक इंच घेतलेला आहे तिथे तुम्ही दोन अडीच इंच घ्यायचं आहे. जसं तुमचं कापड असेल त्याप्रमाणे तुम्ही तुम्ही चौकोनचं अंतर वाढवायचं आहे. या कापडाच्या चारही कोपऱ्यावरती एक एक इंचाची मार्किंग करून आपण ते चारही कोपरे कट करून घेणार आहोत. चारही कोपरे कट करून झाल्यानंतर आपण ह्याची घडी घालायची आहे आणि घडीवरती दोन्ही साईडला आपण एक एक इंचाची मार्किंग करायची आहे आणि ते सुद्धा आपण चौकोन कट करायचे आहेत. आता आपण मधले दोन चौकोन सुद्धा कट करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला आठ इंचाची एक चेन लागणार आहे. आता आपली कटिंग आणि आपल्याला लागणारं साहित्य बघून झालेलं आहे. आता आपण कसं स्टिच करायचं हे बघूयात. इथे चेन आणि रनर मी वेगवेगळे करून घेतलेले आहेत. त्यातली एक चेन घेऊन आपण आठ इंचाच्या साईडला लावायची आहे आणि त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. पुन्हा आपण त्याच्यावरती दाब शिलाई द्यायची आहे. एका साईडची चेन लावून झाल्यानंतर आपण सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडची सुद्धा चेन लावून घ्यायची आहे. आता आपल्या दोन्ही साईडच्या चेन लावून त्याच्यावरती दाब शिलाई मारून तयार आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये रनर घालूयात.
तर आपण चेनमध्ये रनर घालताना सुरुवातीचं चेनचं टोक थोडंसं ओढायचं आहे आणि नंतर आपण त्याच्यामध्ये रनर घालायचं आहे. चेनचं सुरुवातीचं टोक थोडंसं ओढल्यामुळे आपला रनर पटकन त्याच्यामध्ये घालता येतो. आता आपण हा पाऊच उलट करायचा आहे आणि पाऊचच्या दोन्ही साईडला आपण शिलाई मारायची आहे. पाऊचच्या दोन्ही साईडला शिलाई मारल्यानंतर आपण जे चौकोन कट केलेले होते ते चौकोन अशा पद्धतीने पकडायचे आहेत आणि त्याच्यावरती आपण शिलाई मारायची आहे. हे चौकोन पकडताना बरोबर सेंटरपासूनच पकडायचं आहे, म्हणजे सेंटरवरती सेंटर ठेवून पकडायचं आहे. सेम याच पद्धतीने आपण चारही कोपरे जोडून घेतलेले आहेत. आपली फिनिशिंग चांगली दिसण्यासाठी आपण शिलाई मारलेल्या जागेवरती अस्तर लावणार आहोत. तर याच्यावरती अस्तर लावताना अगोदर आपण छोटीशी पट्टी कट करायची आहे. ती पट्टी ह्याच्यावरती ठेवून शिलाई मारायची आहे आणि नंतर ती पट्टी आपण डबल फोल्ड करायची आहे. सेम याच पद्धतीने चारही कोपऱ्यांना ही पट्टी लावून घेतलेली आहे. आता हा पाऊच आपण सरळ करून बघूयात. ते बघा, मस्त आपला छोटासा क्यूटसा पाऊच तयार आहे. एकदा हा पाऊच तुम्ही करून ठेवला तर त्याचा वापर कुठे ना कुठे होणारच आहे. आपल्याला कोणतीही वस्तू ठेवण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीचे पाऊच लागतातच, मग तुम्ही याचा वापर कुठेही करू शकता. तुम्ही जर एवढ्या साईजमध्ये पॉकेट बनवलं तर तुम्ही याच्यामध्ये गॉगल, चष्मे ठेवू शकता, मस्त वाटेल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.